नराधमाला फाशी नराधमाला फाशी बलात्कार करणाऱ्या नराधमाला फाशी चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या हरामखोरला फाशी चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या गद्दारला फाशी चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या अत्याचार करणाऱ्या हरामखोरला फाशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
गेल्या चार ते पाच दिवसापासून संबंध भारतामध्ये अन्याय अत्याचाराचा बलात्काराचा प्रयोग केला गेला जात आहे. आज महाराष्ट्रामध्ये असेल, राष्ट्र भारतामध्ये असेल, नारी या ठिकाणी सुरक्षित राहील नाही. साठ वर्षाच्या नारीपासून ते चार वर्षाच्या मुलीपर्यंत या ठिकाणी अन्याय अत्याचार बलात्कार होत आहेत आणि या घटनेचा निषेध उदगीर सारख्या शहरामध्ये झाला पाहिजे म्हणून या ठिकाणी सर्वांच्या वतीने, सर्व धर्माच्या वतीने, सर्व पंथाच्या वतीने या नीच कृत्याचा जाहीर निषेध या ठिकाणी बहुजन विकास अभियान आणि सर्वांच्या वतीने करत आहोत. बदलापूरमध्ये असेल घटना असेल किंवा काल रात्री चाकूरची घटना असेल आणि त्या नीच लोकांनी चार वर्षाच्या मुलाशी सोडले नाही, चार वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करायचं काम त्या लोकांनी केलंय. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. समाजामध्ये वावरत असताना त्या मुलीचं वय काय, त्या चिमुकलीचं वय काय, ह्याचं भान हरामखोर राहिलं नाही. वेशी धरणी झाल्यात म्हणून या ठिकाणी महात्मा गांधीच्या पुतळ्यासमोर, महात्मा गांधीच्या देशामध्ये, गांधीच्या देशामध्ये, अहिंसावादी देशामध्ये आज संपूर्ण ठिकाण दंग नाच माजलाय आणि याचा निषेध केला पाहिजे या ठिकाणी जमलो आहोत. आमची मागणी आहे, बहुजन विकासाची मागणी आहे, कामगार आघाडीची मागणी आहे, या हरामखोरा तात्काळ कारवाई झाली पाहिजे. हे नीच कृत्य करणारा तात्काळ कारवाई झाली पाहिजे. हे सर्व प्रकरण जलदगती न्यायालयामध्ये चालवून जो कोणी दोषी असेल त्या दोषीला तात्काळ फाशी झाली पाहिजे. समाजामध्ये एक वेगळा कायदा निर्माण करून तात्काळ त्या दहा ते पंधरा दिवसामध्ये अशा घटना जी घडतात, अशा घटना हरामखोराला दहा ते पंधरा दिवसामध्ये फासावर लटकावलं पाहिजे, तेव्हा समाज सुरक्षित राहणार आहे. सांगतो, जय हिंद. दोषावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दोषीवर कारवाई दोषीवर कारवाई
चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या हरामखोरावर कारवाई, चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या हरामखोरावर कारवाई.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
जय हिंद.